चला इकडे बघू शकता आज काय आहे जेवणामध्ये. तर चला आता इकडे आपला रस्सा आहे रेडी. तर तुम्हाला कसा वाटला? तर तुम्ही आता बघू शकता आपली दुसरी एक डिश रेडी आहे. म्हणजे
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मस्त मजेतच आहे. तर बघू शकताय आताच म्हणजे जस्ट दिवाबत्ती वगैरे करून झालेले आहे. आणि आता काय, आता आमची टिफिनचीच तयारी करायची, म्हणजे टिफिन बनवायला टाईम आहे अजून, त्याला पण तयारी करून ठेवते. तर त्याला आज काय नाही, आज खिचडी भात, मस्त पुलाव, पुलाव विथ खिचडी भात, सो त्याला तोच देईन. आणि आज आहे मस्त बुधवार, तर तुम्हाला माहितीच आहे आपला श्रावण महिना नाही आहे, तर मस्त आज काहीतरी नॉनव्हेजचा बेत आहे. तर बघूया आता ओ नंतर काय घेऊन येतात ते तुम्हाला दाखवेनच थोड्या वेळामध्ये. तर चला आता थोडाफार घरातला काम आहे ते सगळं आवरून घेते पहिला आणि मग तुम्हाला डायरेक्ट मी नंतरच भेटते. बाय. इकडे बघू शकता आज मी टिफिनमध्ये अंशूला बनवायला घेतला आहे मस्त साधा सिंपल खिचडी भात. तर मस्त वाफेवर ठेवायचा, झाकण देऊन ठेवूया आपण. तर चला इकडे बघा आता आपला माझा भात झालेला आहे मस्त छान, इकडे गरम गरम भात झाले मस्त. आता आहे ना मम्मीने दिलेले आहेत बघा, इथे चकल्या दिलेल्या मम्मीने, हे बघा. तर आता मस्त मी त्या अंशूला देते चार पाच तळून त्याच्या भाताबरोबर खायला. मस्त तेल आता भजीचाच आहे तोच वापरते, वेस्ट नाही करत व्यवस्थित. हे बघा मस्त मम्मीने चकल्या दिल्यात अंशूला. तर तुम्ही बघू शकता मस्त आमचा टिफिन आहे रेडी, गरमागरम मस्त पुलाव भात बोला, खिचडी भात बोला, काही पण बोला. तर आता मस्त त्याला भरून घेते मी बघा, त्याला असं खूप आवडतं ना हो.
बघा आमचा टिफिन झाला रेडी, आता ओ घेऊन जातो. हे बघा टिफिन टाइम, बघा रोजचा टिफिनवाले आमचे टिफिन घेऊन जायला लागते हो दुपारी. तर चला ओना आत्ताच येऊन गेले घरी. तर ओने मस्त आज जेवणामध्ये काय आणलं तुम्हाला दाखवते. चला आज आहे म्हणजे नॉनव्हेज खायचाच, आज आम्ही नॉनव्हेज खाणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवते ओने काय आणलं आहे ते. टाण इकडे बघू शकता तुम्ही आज काय आणलं आहे ओनी. ओळखा बघू, कमेंट करा कोणती मच्छी आहे ही. सर्वांनाच माहिती आहे, सर्वांचीच आवडती मच्छी आहे. कोलबी तर तुम्हाला माहितीच आहे. आणि इकडे बघू शकता ह्याला काय बोलतात कमेंट करा. बघा साईज किती मोठे आहे. चला आता मला हे पहिला आहे ना मस्त मच्छी साफ करून घ्यायची आहे. तुम्हाला भेटते मी थोड्या वेळामध्ये, कारण की आत्ता तर नाही करणार, आता जेवणाचं तर सर्व आहे आमचा. चला तुम्हाला मी जरा हात स्वच्छ धुते आणि तुम्हाला भेटते.
जय बजरंगबली.
बजरंगबली बिसलेरीची बॉटल आणली, कारण की आता टाकी साफ केले म्हणून एका ताईची कमेंट आलेली की होम टूर दाखवा म्हणून, तर लवकरात लवकर घेऊन येईन. आता जरा पहिला जरा नारळी पौर्णिमा वगैरे आले तर जरा आता घरा घराची साफसफाई करायला पाहिजेच. रक्षाबंधन जवळ आला तर आता सर्व साफसफाई करू आम्ही पहिला घरात. आणि हा तुम्हाला एक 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 दाखवेनच मी होम टूर नक्कीच. तर चला आता जरा काहीतरी बघूया. आता तर बॉटल घेऊन आलेत फक्त, परत जातील खाली ऑफिसला. तर तुम्हाला आता भेटेल मी थोड्या वेळामध्ये नंतरच.
Two hours later.
आला अंशू आला. कसा पेपर गेला पहिला? <clears throat> मम्मीचा आवाज गेला. तुला पेपर कसा गेला? मस्त. कुठला तर सांग पहिला पेपर. लँग्वेज.
लँग्वेज.
लँग्वेज झाला पहिला बाबा, पहिला पेपर लँग्वेज होता आज. आता उद्या उद्या एकच दिवस सुट्टी.
उद्या उद्या नाही, उद्या सुट्टी.
चला उद्या सुट्टी कशाला दिली ते अभ्यास करायला, असं खेळायला नाही. काय रे खेळायला नाही. टिफिन घालास का?
आला. जेवण का होतं आपण काय दिलं?
हम्म, चला आता फ्रेश हो जा मस्त, मग तुला मी काहीतरी खायला पप्पा आणायला गेले खाऊन.
बेसनचा लाडू कधी करणार आहे?
बेसन लाडू आपण उद्या करू. चल बाय.
काय?
One hour later.
दुपारी वाजले सव्वा चार आणि आम्ही बघा कुठे आलो, काय घेऊन आलो बघा आम्ही. बघा आम्ही काय घेऊन आलो. या, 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 या. या लवकर, मावळा घ्यायला ताजा आहे ताजा. झोपला आमचा जिताडा बघा. आता याला कसं कटिंग करते बघा मी मस्त. अरे यो तुझी ताडा तोडता कंबर दुखायला लागली माझी लगेच. लय मोठा जिताडा आहे.
मच्छीवाली काकाचा का बघ मच्छीचा धंदा.
हम्म.
हा मच्छीवाली
आता मच्छी आहे. अरे जिताडा जाम वजन आहे हा. तो जिताडा असा करते, असा रॉंग असते, असा नाही करत साफ खवला. त्याच्या ॲक्च्युली अशीच करतात खवला बघा, अशी अशी हातावर लागला ना इथं लागेल फटका, म्हणून जरा स्लो करायला लागते, दुसरा काय नाही. तर फास्ट करू शकते मी. आज आमची पाहुणं आले नाही वासावर.
जाणून दिले ना खाना मजबूत. ते काय ते हा <laughs> तरी साफ करतो आम्ही.
दमलो मी, दमलो, हात दुखायला लागला.
अरे
तुम्हाला तर येणारच नाही.
हो आला बघ.
आला नाव घेतला आणि आला बघा. पाहुणा नाही आला, पाहुणा बरं येणार नाही. <laughs> बघा आम्ही ना मच्छीचा शॉप उघडले बघा, इकडे टोपलीतले मच्छीची मस्त. तुम्हाला हा ॲड्रेस नाही सांगणार मी, तो ॲड्रेस तुम्हाला टीव्हीतच बघायला भेटेल. नाही का, आम्ही मस्त मच्छीचं शॉप उघडले ना हो नवीन.
हम्म.
Nikita's कोलिन बाय, कोण कोलिन बाय हो.
किताब कोळी.
दमलो. पहिला आमचं जेवण वगैरे झाला मस्त मगाशी, अंशू आला, अंशूचं जेवण वगैरे दिलं आणि मग सगळं किचन वगैरे क्लीन करून इकडे आलो बाहेर, कारण की आता कसा मच्छीचा वास पण मारेल ना परत घरात, मच्छीचा वास येईल म्हणून आम्ही इथे बाहेर आमची एक रूम आहे ना तिथे आलो बघा मच्छी साफ करायला. ती रूम अशीच आहे खाली, ते अजून जरा व्यवस्थित क्लिनिंग करायला लागेल मला. हो. हा एवढा मोठा मासा कधी कापला नाही मी, आज कापतो ना हो.
हम्म.
ह्याच्या अगोदर कापलेला नाही ना. असा
हा.
लाल पडला
लगेच लाल पडला होता.
मग काय का लाल नाही पडला
एका मच्छी मच्छीचे धंदा काय करणार आहे? हा मच्छीचा धंदा आहे
आणि जाम काही खाले वाटते.
काय
अरे याला जाम आलाय, कसा काय दिसत नाही.
किचन बरोबर मागवलं असतं तुम्ही आता. सांग हा
आपले खालचे फ्लोअरवर होते धावत येईल बाबी.
किचन.
हा टीचर आहे निघाला.
हम्म.
मला मोठा साफ करता नाही मच्छी.
बघ काय आहे बघ.
छी.
जिते वाटते.
काय नाही करायचं काम नाही तुटणार वाटते. कारण वाटते खिमा नाही, खिमा होते सगळा. प्लॅन चौपट.
जितारी मोठी आहे म्हणून तर कठीण.
दाखव तुम्हाला मी कशी तोडली
हं.
तिचा खिमा बनवला. नाही ती जास्तच मोठी आहे, वजन पण आहे आणि नाही जमत तुटायला असा हे नाही काय त्याला बोलतात, अशी ताकद लागते ना तसा नाही होत. मग मी आता हे कोलबी आहे ना अंशूला ती अख्खी साफ करून घेते बा, अशी सोलून डायरेक्ट. कोलबी पण मी अशी साल वगैरे काय नाही घेणार आज, असं सोलून घेते डायरेक्ट ना, कारण की घाण असते उगाच कशाला घाण, उगाच घाणच असते.
हं.
हे बघा मच्छी. अंशूला कोलबीचं काय बनवायचं आज?
हं?
आज काय बनवायचं कोलबीचा रस्सा
बनव त्याला काय वाटतं मग.
का तेच बनवायला लागेल तर कोलीवाडा.
कोलवाडा बनव.
कोलवाडा एक मिनिटात तोच काल सगळ्या <laughs> कोलवाडा अंशूच खायला सगळ्या.
बघा त्याचा कापला कोलबी चावली.
बघा कोलबी चावली बघा माझ्या हाताला.
मग आता नाही करायचा.
कोलबीचं डेंजर आहे डोचू, जरा सांभाळून करावं लागते. आहे ना धाराची ही हातात घुसली बघा इथं, इथं गेले हातामध्ये. तर हिला मी काठीच तोडते, हिला उडते ना
डायरेक्ट उपदाची असते तुला.
नाही, पण ती उगत ते पण ती तोडल्यानंतर उगत असते अशी अशी कधी करता माहिती का नंतर शेपुटाने त्याची डोचूक असते ना त्याला धार असते.
हं. चला मावरेवाली बस झालं तुझा धंदा,
फ्लॉप
फ्लॉप धंदा.
मच्छीवाले पण छोटे छोटे, मला ना छोटे मासे जमतात, मोठे नाही. तरी ओगी होऊन आलेत. यांना वाटलं मी एक्सपर्ट आहे लगे फास्ट करेन नाही का, काय वाटला
मला वाटलं तुला नाही तुटणार ते.
वाटलेला मग कसं आणली
मग बघू तू आता बोलतास म्हणून आणतो तुला.
हे बघ किती झाल्या कोलब्या एवढी. आपण टाकूया याच्यात करा. बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि आता अंशू जस्ट उठला आणि मस्त अभ्यासाला डायरेक्ट बसला. झोपेतून उठला, अभ्यासाला बसला. मस्त आम्ही चहा वगैरे आमचा पिऊन झाला आणि डायरेक्ट मी मच्छीलाच घेतला, कारण की ना ही मच्छी मगाचपासून बाहेरच होते ना हो. आणि मला साफ नाही साफ नाही करता आली, तर मी बघा ओला बाहेर नाही सांगितलेली आपल्या इथे गावामध्ये. तर असे मस्त कापून आणले बघा, तुकडे असे करून आणले.
फ्रायला
हा हे फ्रायसाठी आणि ह्याचा रस्सा करायचा आहे आपल्याला डोचूकचा. हे बघा डोक्याचा रस्सा करायचा आहे.
डोचू डोका बगूर काय बोलायचं ते बोल.
तुम्ही काय बोलता, आम्ही काय डोचू काय पण बोलतो.
आणि हे सुरी
आणि सुरी नाही, ही मारी उडी. ही बघा ही आहे ना, ही तवा फ्राय करू आपण आज अंशूसाठी.
गरम.
आणि इकडे बघा मी सगळं आहे ना लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर मस्त छान आता स्वच्छ धुवून घेते एकदम.
कारण की लसूणला आता आहे ना थोडंसं ना कसं असते, लसूण पावसाळ्यामध्ये थोडंसं ना ओलसर होते ना असं विकायला असते तेव्हा, तर धुवूनच घ्यायचं स्वच्छ. आहे बघा मस्त स्वच्छ धुवून घेतला. आता आपण याची पेस्ट करायची आहे आणि मस्त टोमॅटो दोन रश्श्यासाठी मस्त कापून घेते नंतर. हे बघा आता पेस्टची तयारी चालू आहे आपली.
चला आता.
चला पेस्ट करून घेते. फ्रायची तयारी करूया. मस्त जिताडा फ्राय, जिताडी मच्छी फ्राय. तर सर्वात पहिला बघा हा ताट आहे माझा, त्याच्यावर पहिला आता लिंबू पिळून घेते, मस्त छानपैकी लिंबू पिळून घेते. जिताडा फ्राय मस्त लिंबू मारून घ्यायचं छानपैकी. तर एक अख्खा लिंबू पिळून घेतला, ह्याच्यावर अर्धा बस होईल कारण की कोळंबी थोडी कमीच आहे ना.
हम्म.
हे बघा अर्धा बस होईल आपल्याला लिंबू. आपण थोडीशी हळद टाकूया, मस्त झणझणीत करूया. याच्यामध्ये पण टाकूया थोडीशी हळद. आगरी लाल तिखट आपला मस्त
दोन लागतात ना.
दोन चम्मच घेते आगरी लाल तिखट आपल्याला. हे बघा एक बस होईल. काश्मीरी म्हणजे कलरसाठी फक्त काश्मीरी रेड, याच्यामध्ये थोडासा टाकते हलकासा काश्मीरी रेड. चवीपुरतं मीठ. ओके, याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया थोडंसं. तर याच्यामध्ये आपल्याला पेस्ट टाकून घ्यायची आहे जी आपण केलेली आहे अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. दोन चम्मच टाकते मी, दोन जास्त टाकते कारण की मच्छी थोडी जास्त आहे ती. हां हां लसूण पण साईडून सोडायचं आणि बस होईल, कारण की थोडीशीच लावायला लागते ती.
नंतर लसूण बी सोडू ना त्याला अख्खा. बस बस. लसूण खायला भेटेल.
आणि कोळंबीमध्ये टाकूया थोडी एवढी, बस थोडी टाकते थोडीशी बस. चला आता पहिला आपण ही मस्त छान मिक्स करून घेऊया. आणि ही ना आपण लगेच नाही करायची, आपण लावून ठेवूया याला एक दोन एक दोन तास ना, एक दीड तास ठेवायची, एक तास एक तास तरी ठेवूया आपण.
एक दोन तास ठेवू एकदम मस्त जरा मसाला मसाला.
मसाले ज्या थोडे कमीच लावते कारण की याच्यामध्ये आहे ना आपण मिरचीचा वापर केलेला आहे ना, मिरची तिखटवाली वापरले म्हणून. तर हा
आपण मस्त छान मिक्स करून घेऊया मसाले.
आता मच्छी तर आपण ठेवलाच मस्त मीठ मसाला वगैरे लावून. आता आपण घेऊया पहिला रस्सा बनवायला. तरी रस्साची तयारी आहे, मी रस्सा करून घेते पटापट. तर चला आता बघा पेस्ट आहे ना ही आपण तीन यानं बनवलेली, तर सगळी बरोबर संपली बघा. आता ही सगळी रश्श्याला लागेल मस्त, आणि ती मच्छीला वापरली ना.
हम्म.
आता मस्त आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे पण थोडी. आता आपल्याला ना छान शिजवून घ्यायचं थोडासा मसाला, म्हणजे वास सुटेल मस्त. लसूण मस्त छान शिजून झाले. आता आपल्याला याच्यात आहे ना मस्त दोन टोमॅटो म्हणजे कापून घेतले ते टाकते. हे बघा दोन घेतले टोमॅटो, कारण की टोमॅटोची ग्रेव्ही चांगली होते मस्त, ग्रेव्हीनेच टेस्ट येते बघा त्याला. आता आपल्याला मस्त छान थोडंसं टोमॅटो पण शिजवून घ्यायचं आहे बघा, मस्त छान जरासा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, थोडासा हलकासा. आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे परत याच्यात. आगरी लाल तिखट मसाला दोन टाकते ना,
हम्म.
दोन चम्मच. आणि मस्त कलरसाठी एक काश्मीरी रेड.
आणि चवीपुरता.
मसाला आमचा गेल्या वर्षाचाच आहे.
हा तो गेल्या वर्षीचा वापरतो आम्ही, अजून आहे आमचं थोडासा आता आहे ना, आता नवीन काढू तेव्हा तुम्हाला दाखवू आम्ही नक्कीच.
आता नवीन वापरला नाही.
नवीन पण भरले आम्ही. हा बघा चवीपुरता मीठ, थोडंसं मीठ अजून लागेल, काढते नंतर मीठ थोडं संपले आता. बघा हे बघा आता आपल्याला मस्त छान मसाले पण थोडेसे हलके शिजवून घेतो आणि थोडासा मिक्स करून घेऊया मस्त. आता आपण मस्त छान मिक्स करून घेऊया आणि आताच फक्त मिक्स करायचं आपल्याला. एकदा पाणी त्याच्यात टाकलं ना पाणी मग त्याला हात नाही लावायचा, नाही तर तो मच्छी आहे ना सगळी खलते ती मच्छी शिजल्यानंतर. आता आपण पाणी पण ॲड करूया मस्त. चला हे बघा आता पाणी ॲड केलं आहे आपण मस्त छान. आता थोडीशी उकली येईपर्यंत आपण वाट बघूया. चिंच ही आपल्याला नंतर जेव्हा उकली येईल ना तेव्हा टाकायची आहे आणि अजून वाटण पण टाकायचं आहे थोडासा खोबऱ्याचा. चला नंतर भेटू आपण. चला इकडे बघा आता आपला मस्त छान रस्सा होतोयच. आता आपल्या याच्यात टाकून द्यायची आहे मस्त. चिंच टाकते आता मी याच्यात, मस्त छान तोपर्यंत होईल. आणि लगेच थोड्या वेळामध्ये आपण वाटण पण टाकूया. चला चला इकडे बघा आता आहे ना चिंच तर मग अशी टाकून झाली माझी. आता आपल्याला याच्यात थोडासा हलकासा खोबरा ॲड करायचा आहे. डोक्याचा रस्सा आहे ना म्हणजे याचा, तर छान लागते खोबरा टाकल्यावर. थोडासा खोबरा टाकते मी, थोडा दोन चम्मचच टाकते बघा. फक्त कोथिंबीर ॲड करायची आहे वरून गार्निशला, बाकीचं काहीच नाही. आता सर्व झाले मस्त. तर तुम्हाला तर रस्सा मी दाखवेन थोड्या वेळात झाल्यानंतर कसा होते ग्रेव्ही वगैरे मस्त होते छान. तर चला इकडे बघा आता आपला फायनल रस्सा झालेला आहे छान. आता मी गॅस बंद करते कारण की बघा छान रस्सा झालेला आहे मस्त, मस्त छान रस्सा झाले. आता आपल्या याच्यात कोथिंबीर माझी संपली आहे तर ओ येतील नंतर. आता मी गॅस ऑफ करते बघा. रस्सा वगैरे झाला, आता मस्त आपण घेऊया कोलंबी फ्राय करायला. हे बघा तर मी असाच तवा
फ्राय करते कोलंबी.
चला इकडे बघा आता मस्त आपण कोलंबी तर ठेवले आहे याच्यात आता फ्राय तवा फ्राय करायचे आपल्याला. तर आता मी याच्यावर मस्त थोडासा स्टीमसाठी थोडा पाच मिनटं झाकण ठेवते आणि आता परत आता गॅस स्लो करूया आपण. गॅसचा फ्लेम स्लो करूया एकदम आणि होऊ द्या मस्त. थोड्या वेळामध्ये बघूया आता आपण कशी होते. चला तर चला बरं झाले बाबा ओ आले. आणि आता किती पाऊण दहा वाजायला आले ना हो?
हम्म.
पाऊण दहा वाजायला आले. तर बघा आता आहे ना मला दोन्ही साईडला, एका साईडला जमत होतं मगाशी व्हिडिओ घ्यायला, तर आता मी कोलबी इकडे घेतली या साईडला, कारण की आपला रस्सा तो झाला होता मगाशी आणि कोथिंबीर नव्हती, ते आता घेऊन आले. तर बघू शकता तुम्ही आता इकडे आपला आता हा रस्सा पण झालेला आहे मस्त छान. तुम्हाला दाखवते मी कशी झाली ग्रेव्ही. आपला खोबऱ्याचं वाटण, चिंच सर्व टाकून झालेलं आहे बघा. ग्रेव्ही दाखवते, जास्त ढवळला घाटला ना असा तुटते तो. तुम्हाला दाखवते मी ग्रेव्ही बघा. तर बघू शकता तुम्ही मस्त जिताड्याचा रस्सा, जिताडा डोक्याचा रस्सा ना, तुम्ही काय बोलता कमेंट करा. तर इकडे आपला रस्सा आहे रेडी. तर तुम्हाला कसा वाटला जिताडी माशाचा डोक्याचा रस्सा? डोचूक बोलता, डोका बोलता की अजून काय हो,
बघूल.
बगरू बगुर काय बोलता बघा. जिताडी माशाचा रस्सा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चला आपला हा रस्सा तर डन आहे. तर चला आता आपली इकडे कोलबी सुद्धा मस्त तवा फ्राय रेडी आहे माझ्या पिल्लूसाठी खास. बघू शकता आपली दुसरी एक डिश रेडी आहे म्हणजे माझ्या अंशूसाठी खास. माझ्या अंशूला अशी तवा फ्राय कोलबी खूप जास्त आवडते. बघू शकता हे बघा तवा फ्राय. चला डन. चला आता आपली लास्ट शेवटची डिश इकडे बघू शकता मस्त सुरमई. आता आपण फ्राय करायला घेऊया मस्त छान. तर चला आता आपला सर्व जेवण मस्त रेडी आहे. इकडे बघा आता जिताडा फ्राय पण झालेला आहे आपला मस्त. इथे बघा प्रॉन्स कोलबी तवा फ्राय आणि इकडे मस्त जिताडा फ्राय. बंद करूया गॅस. इकडे आहे मस्त जिताडे रस्सा. हा बघा रस्सा मस्त छान आता तडी आले आहे त्याला छान. इकडे बघू शकता मस्त ग्रेव्ही पण खूप जाड झाली आहे बघा. जर आंबा असला ना आंबा तर अजून एक नंबर ना हो. ह्याच्यात आंबा टाकायचा, बाकीचा बघा मस्त झाले ग्रेव्ही. आणि इकडे मस्त गरम गरम आम्हाला मच्छीवर मस्त भात आवडते जास्त. हे बघा भात मस्त गरम गरम. तर चला आता काय मस्त जेवण घेतो आता मस्त. आज एवढी मेजवानी आहे, तीन तीन आयटम्स आहेत मस्त. तर जेवतो लवकरच कारण की अंशूला पण झोप आली आहे आता. तर तुम्हाला कसा वाटला, कशा वाटल्या तीन माझ्या रेसिपी ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.